आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत मुंबईत रात्री बैठक पार पडली. अडीच तास या चौघांमध्ये चर्चा झाली अशी माहिती मिळते. आगामी विधानसभा निवडणुकीबाबत या बैठकीत महत्त्वाची चर्चा झाली अशी माहिती मिळते. विधानसभेला पुन्हा एकदा महायुतीनं बाजी मारावी यासाठी amit shah यांचं मिशन महाराष्ट्र सुरू झालंय. तसंच amit shah आज लालबागच्या राजाचं दर्शनही घेणार आहेत. तर शहांची मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत तब्बल अडीच तास चर्चा झाली, खलबत झाली आणि आगामी विधानसभा निवडणुकांसंदर्भात महत्त्वाच्या बाबींसंदर्भात चर्चाही झाली. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमची प्रतिनिधी जुई जाधव सध्या आपल्या सोबत आहे. जुई, खरं तर ही महत्त्वाची अर्थातच बैठक पार पडली असं कळतंय. काय महत्त्वाचे चर्चे या मुद्द्या, कोणते मुद्दे या संपूर्ण बैठकीमध्ये चर्चिले गेले काही कळू शकले का?
प्रज्ञा, काल केंद्रीय गृहमंत्री amit shah हे मुंबईमध्ये दाखल झाले होते एका कार्यक्रमानिमित्त आणि तो कार्यक्रम आटपल्यानंतर रात्री उशिरा amit shah, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये एक बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काही रणनीती ठरवण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला यश मिळालं आणि महायुतीला पराभव सहन लागला. वारंवार वक्तव्य केली जात आहेत अजित पवार यांच्या विरोधामध्ये, त्यांच्या पक्षाकडून देखील, भाजपकडून आणि आता एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून देखील. त्यामुळे समन्वय साधलं गेलं पाहिजे. जी चूक लोकसभा निवडणुकीमध्ये झाली ती चूक विधानसभा निवडणुकीमध्ये होऊन चालणार नाही. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीलाच यश मिळालं पाहिजे, त्यासाठी नेमकं काय करता यावं याची चर्चा झाली असल्याची माहिती मिळते. त्यासोबतच जागा वाटपासंदर्भात देखील काही चर्चा झाल्याची माहिती मिळते, कारण का सगळ्यांना त्याचा उत्सुकता लागली आहे की कोणाला कुठे आणि किती जागा मिळत आहेत. त्यामुळे केंद्रीय नेतृत्वाशी चर्चा करून ते जागा वाटपाचा निर्णय अंतिम असेल असं तिन्ही नेत्यांकडून सांगितलं जातं महायुतीच्या. मात्र काल स्वतः amit shah यांच्यासोबत बसून चर्चा करून त्यांनी निश्चितच जागा वाटपाबद्दल देखील काही चर्चा केली असल्याची माहिती मिळते. आज amit shah लालबागच्या राजा यांचं दर्शन घेणार आहेत. त्यासोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गणपतीला, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गणपतीला आणि आशिष शेलार यांच्या गणपतीला देखील ते जाणार आहेत दर्शनासाठी. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद जुई या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.